नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये प्रथम महिला ज्या की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये नियुक्त झालेल्या आहेत, त्यांवर परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पाहूयात प्रश्न क्रमांक पहिला. रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला CEO आणि चेअरपर्सन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे जया वर्मा सिन्हा. तर जया वर्मा सिन्हा यांची रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला CEO आणि चेअरपर्सन म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा पुढचा प्रश्न. काझीरंगा पार्कच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे सोनाली घोष. तर सोनाली घोष यांची काझीरंगा पार्कच्या पहिल्या महिला संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा पुढचा प्रश्न. ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? तर उत्तर आहे आकांक्षा गुप्ता. तर आकांक्षा गुप्ता या ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणाऱ्या पहिल्या महिला बनलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या प्रमुखपदी पहिल्या महिला प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे परमिंदर चोप्रा. तर परमिंदर चोप्रा यांची पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या प्रमुखपदी पहिल्या महिला प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पाहूयात पुढचा प्रश्न. मिस युनिव्हर्स 2023चा किताब कोणी जिंकलेला आहे? तर उत्तर आहे शेनिस ॲलेंडॉ पॅलोसिओस असं त्यांचे नाव आहे. तर पहा पुढचा प्रश्न. कोणत्या महिला खेळाडूंनी FIFA Best Player of the Year award जिंकलेला आहे? तर उत्तर आहे एतना बोनमती. तर पाहूयात पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर उत्तर आहे रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा पुढचा प्रश्न. भारतीय हवाई दलात एअर मार्शल पदावरती पदोन्नती मिळालेली पहिली महिला कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे पद्मा बंदोपाध्याय. तर पद्मा बंदोपाध्याय यांची भारतीय हवाई दलात एअर मार्शल या पदावरती पदोन्नती झालेल्या पहिल्या महिला या ठरलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. वेस्टर्न सेक्टरमध्ये मिसाईल स्क्वॉड्रनचे नेतृत्व करणाऱ्या IAF मधल्या पहिल्या महिला अधिकारी कोण ठरलेल्या आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शालिजा धामी. तर पहा पुढचा प्रश्न. सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणारी पहिली महिला लष्करी अधिकारी कोण ठरलेली आहे? तर शिवा चौहान या सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणाऱ्या पहिल्या महिला लष्करी अधिकारी ठरलेल्या आहेत.
पाहूयात पुढचा प्रश्न. मिग 21 बायसन लढाऊ विमानात एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी भारतीय हवाई दलाची महिला अधिकारी कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे अवनी चतुर्वेदी. तर अवनी चतुर्वेदी या मिग 21 बायसन लढाऊ विमानात एकट्याने उड्डाण पूर्ण करणाऱ्या भारतीय हवाई दलाच्या पहिल्या महिला अधिकारी ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, आशियाई कप स्पर्धेत पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे मनिका बत्रा. तर पाहूयात पुढचा प्रश्न. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे दिव्यकृती सिंग. तर दिव्यकृती सिंग या घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. जम्मू काश्मीरमधील वन्यजीव संरक्षण पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे आलिया मीर. तर आलिया मीर या जम्मू काश्मीरमधील वन्यजीव संरक्षण पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न. भारतातील पहिली महिला विमानतळ अग्निशामक अधिकारी कोण बनलेली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दिशा नाईक. तर दिशा नाईक या भारतातील पहिल्या महिला विमानतळ अग्निशामक अधिकारी बनलेल्या आहेत. तर पाहूयात पुढचा प्रश्न. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर उत्तर आहे श्रीजा अकुला. तर श्रीजा अकुला या जागतिक टेबल टेनिस पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. एलिट पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे पायल छाबरा. तर पायल छाबरा या एलिट पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये सामील होणाऱ्या पहिल्या महिला सर्जन ठरलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर कोण ठरलेली आहे? तर उत्तर आहे रायना बर्नवी. तर रायना बर्नवी या अंतराळात जाणाऱ्या सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. भारतीय पहिली महिला हॉकीपटू कोण आहे ज्यांचे नाव स्टेडियमला देण्यात आले आहे? तर उत्तर आहे राणी रामपाल. तर राणी रामपाल यांचे नाव स्टेडियमला देण्यात आलेले आहे. तर पहा पुढचा प्रश्न. BSF दलाची पहिली महिला स्नायपर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे सुमन कुमारी. सुमन कुमारी यांची BSF दलाची पहिली महिला स्नायपर म्हणून नियुक्ती झालेली आहे.
तर पाहूयात पुढचा प्रश्न. भारतीय लष्कराची पहिली महिला स्कायडायव्हर कोण ठरली आहे? तर उत्तर आहे लान्स नाईक मंजू. तर लान्स नाईक मंजू या भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला स्कायडायव्हर ठरलेल्या आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्स वुमन प्रवासी तिकीट परीक्षक कोण बनलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिंधू गणपती. तर सिंधू गणपती या दक्षिण रेल्वेच्या पहिल्या ट्रान्स वुमन प्रवासी तिकीट परीक्षक बनलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दीपिका मिश्रा. तर दीपिका मिश्रा या शौर्य पदक मिळवणाऱ्या पहिल्या महिला हवाई दल अधिकारी ठरलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट कोण बनलेली आहे? तर उत्तर आहे शिवांगी सिंग. तर शिवांगी सिंग या भारतीय हवाई दलाच्या पहिल्या महिला राफेल पायलट बनलेल्या आहेत. तर पाहूयात पुढचा प्रश्न. भारताची पहिली महिला फायटर पायलट कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भावना कांत. तर भावना कांत या भारताच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? तर प्रेरणा देवस्थळी या भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. तर पाहूयात पुढचा प्रश्न. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनलेल्या आहेत? तर उत्तर आहे PT Usha. तर PT Usha या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्षा बनलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. भारताच्या पहिल्या महिला लष्करात अधिकारी कोण बनलेले आहेत? तर लक्ष्मी सेहगल या भारताच्या पहिल्या महिला लष्करामध्ये अधिकारी बनलेल्या आहेत. तर पाहूयात पुढचा प्रश्न. वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट कोण बनलेली आहे? तर उत्तर आहे सुरेखा यादव. तर सुरेखा यादव या वंदे भारत एक्सप्रेसच्या पहिल्या महिला लोको पायलट बनलेल्या आहेत. तर पहा पुढचा प्रश्न. वकील म्हणून नाव नोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला कोण बनलेल्या आहेत? तर उत्तर आहे पद्मलक्ष्मी. पद्मलक्ष्मी या वकील म्हणून नाव नोंदणी होणाऱ्या पहिल्या ट्रान्सजेंडर महिला बनलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी. ओडिशा विधानसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनलेल्या आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता. आणि व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.